Panipuri खायला कोणाला आवडत नाही आणि माणूस कितीही मोठा असला तरी समोर पाणीपुरी असल्यावर त्याला मोह देखील आवरणं कठीणच असतं. गिरगाव चौपाटीला क्लीन स्ट्रीट फूड हबचा दर्जा मिळाल्यानंतर या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पाणीपुरीच्या स्टॉलचं उद्घाटन झालं. यावेळी त्यांनी पाणीपुरीचा आस्वाद असा घेतला. नुकत्याच केलेल्या पाहणीच्या दरम्यान गिरगाव चौपाटीवर खाद्यपदार्थ विक्रेते स्वच्छतेचे सर्व मानकं पाळत असल्याची बाब एफ एस एस ए आयच्या लक्षात आल्यामुळे या चौपाटीला क्लीन स्ट्रीट फूड हब हा दर्जा देण्यात आला. या ठिकाणी पदार्थ शिजवण्यासाठी स्वच्छ पाणी वापरलं जातं. अन्न शिजवताना आणि वाढताना ग्लोव्हजचा वापर केला जातो. त्याचप्रमाणे स्वच्छ कपडे वापरले जातात. तसंच कचऱ्याची विल्हेवाट सुद्धा योग्य प्रकारे लावली जाते. त्यामुळे गिरगाव चौपाटीला हा दर्जा देण्यात आलाय. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.